जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीचे सूर्यवंशी यांचे बदलीच्या ठिकाणी पाठवा, अन्यथा मनसे उत्तर विचारणार. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे. आज दिनांक आठ जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीचे सूर्यवंशी यांची बदली करण्यात आली आहे. मात्र जिल्हा प्रशासन सूर्यवंशी यांना बदलीच्या ठिकाणी पाठवत नसल्यानं मनसे आक्रमक झाली आहे. जिल्हा नियोजन समितीचे सूर्यवंशी यांना बदलीच्या ठिकाणी पाठवा, अन्यथा मनसे उत्तर विचारण्यासाठी आल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिलाय.
मला सांगा, जिल्हा नियोजन समितीतील अ, सूर्यवंशी साहेब यांची बदली होऊ नये, एक महिना उलटो नाही, अजून त्यांची बदली अ, बदली ठिकाणी ते जात नाही आहे, काय वाटतं मला?
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आ, आज तुमच्यासारखा प्रश्न आम्हालाही पडलेला आहे की जालना शहरामध्ये हे होते तरी काय, जिल्हा समिती याच्यासाठी करते तरी काय? अगर सर्व जालना जिल्हा समिती अगर अशा बदल्या झालेल्या अधिकाऱ्याला रोखत असेल तर जिल्हा जे सूर्यवंशी साहेब हे जिल्हा नियोजन समितीवर काम करतायत, अगर ह्या अशा बदल्या जिल्हा अधिकारी पाठीशी घालीत असतील किंवा इतर कुठल्या अधिकारी पाठीशी घालीत असेल तर याचे जिम्मेदार अ, ज- जिल्हाधिकारी साहेबांनी याच्याकडे लक्ष देऊन ह्या गोष्टीचे बाब हे झालं पाहिजे. कारण की अगर एखाद्याची बदली होत असेल तर अगर ती थांबत असेल तर आम्हाला असं वाटतं की याच्या मागं आम्हाला नाही, आमच्या जालन्याच्या जनतेलासुद्धा असं वाटतं की ही हे मोठ्या प्रमाणात त्याच्यात भ्रष्टाचार असू शकतो. म्हणून या टीकेचं तुम्ही पात्रता होऊ नये म्हणून साहेब आमची तुम्हाला अशी विनंती, जो अधिकारी तिथं जात असेल त्याला जाऊ द्यावं. कारण की अगर समजून घ्या आ, ब- एखाद्याची बदली होत असेल आणि ती बदली अ, त्याला ते त्या जागेवर तो रुजू होत असेल तर याच्यात गलती संबंधित अधिकाऱ्यांची शंभर टक्के असू शकते, असा आमचा तुमच्या चॅनलमार्फत जिल्हा न्या- समितीवर असं जिल्हा नियोजन समितीवर आमचा आरोप आहे याचा की तुम्ही हे तात्काळ ज्याची बदली जिथं झाली तर तिथं जाऊ द्या. कारण की अगर ह्या गोष्टीला असं असेल तर जालन्याचा हा भ्रष्टाचार हा मोठ्या प्रमाणात थांबेल आणि अगर तुम्ही असंच लोकाला अडून बसाल तर काय होणार आहे, वापस तेच तेच होणार आहे. तोच अधिकारी तोच पैसे घेणार, त्याला बाकीचे लोक पैसे देणार. म्हणून आमचा असा आरोप आहे त- अध्यक्ष महोदय, आणि तुम्ही ह्या लोकाला तत्काळ अशा लोकाला पाठीशी घालू नका ज्याला जिथं बदली झाली. आज एक महिना उलटून गेला, एका वृत्तपत्राला पत्राला मी बातमी वाचली, आज एक महिना उल उलटून गेला की मागच्या पाच जुलैला याची बदली झालेली, एक महिना पूर्ण झाला तरीही आतापर्यंत ह्या अधिकाऱ्याला सोडण्यात येत नाही. म्हणून आमचा असा आरोप आहे की तत्काळ त्या आरोपीला तिथं तिथं सोडा, पूर्ण चौकशी करा आणि तत्काळ अशा लोकायला तुम्ही जिथलच्या तिथं जावायला पाहिजे. आ- भ्रष्टाचार तुम्हाला थांबवायचा असेल तर, नाही तर मग बदली करून अर्थ तरी काय? आमचा असा आरोप आहे, तुम्ही तत्काळ ज्या लोकाला जिथं बदली झालेली त्या लोकाला तत्काळ जिथलच्या तिथं जाऊ द्या, नाहीतर महाराष्ट्र निर्माण सेना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पद्धतीने तुम्हाला उत्तर विचारायला आल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, एवढं सांगतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.